राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गाव मागील ऐंशी वर्ष एक गाव एक गणपती परंपरा जोपासते. एकोणीसशे पंचेचाळीस साली पैलवान दादा यादव, दादू चौगुले, बापूसो पाटील, पांडुरंग गुरव, भाऊसो यादव, बापूसो बर्गे या मंडळींनी गावातील एकी टिकावी, शांतता नांदावी आणि संपूर्ण गाव संघटित व्हावे या हेतूने या परंपरेची मुहूर्तमेढ रोवली. ग्रामस्थांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि आजही ती परंपरा अखंडित सुरू आहे. गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशा, डीजेचा दणदणाट आणि लेझर लाईटचा झगमगाट दिसतो. मात्र अर्जुनवाडा गावाने गेल्या ऐंशी वर्षापासून या साऱ्या गोष्टींना फाटा दिलाय. एक गाव एक गणपती ही परंपरा जपली आणि साजेशा पारंपरिक आणि धार्मिक वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. अर्जुनवाडा हे जेमतेम तीन हजार लोकसंख्येचं गाव, परंतु या काळात गावात प्रदूषण करणाऱ्या गोष्टींना थारा नाही आहे. वारकरी मंडळींच्या टाळ मृदुंगाच्या गजरातच दरवर्षी गणरायाचं आगमन होतं.
अर्जुनवाडा गावामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस साली गणेशोत्सव या ठिकाणी गणेश स्थापना गावातील त्यावेळेला ज्येष्ठ लोकांनी हे गावाचा सलोखा राहावा, गावामध्ये कोणत्याही शांततेचं वातावरण राहावं ह्या उद्देशाने केलेली आजपर्यंत त्या दिवसाला आज या ठिकाणी चालू वर्षी ऐंशी वर्षे पूर्ण होते. निश्चितपणानं आतापर्यंत या ठिकाणी डॉल्बी मुक्त आहे. शासनानं सांगितल्याच्या अगोदर सुद्धा आम्ही गेली ही एक गाव गणपतीला संकल्पना जुन्यापासून ते आजपर्यंत आम्ही राबवत आहोत. यामध्ये माझ्या गावातील सर्व लहानापासून की अगदी ज्येष्ठापर्यंत हा गणपतीला पूर्णपणे योगदान या गावचं आहे. निश्चितपणानं विविध उपक्रमामध्ये या गावानं पारंपरिक वाद्य असतील, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, प्रबोधनपर असेल, निश्चितपणानं आता रविवारी सुद्धा या गावानं नवा संकल्प केलाय, या मंडळानं केलाय की रक्तदान शिबिर सुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे.
हनुमान तालमीत गणेशाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होतात. यामध्ये तरुणांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम, महिलांसाठी व्याख्यानं, वक्तृत्व स्पर्धा, प्रवचन, भजन, तरुणांची पथनाट्य, मर्दानी खेळ, झांज पथक, महिलांची झिम्मा फुगडी असे विविध उपक्रम होतात. विशेष म्हणजे मागील ऐंशी वर्षांपासून केवळ अडीच फुटाच्या शाडूच्या मूर्तीची पूजा होते. विसर्जन मिरवणुकीत गोंगाटाशिवाय पारंपरिक कलांना आणि वाद्यांना प्राधान्य दिलं जातं. मूर्ती आणि निर्माल्य विसर्जन नदीत न करता गावच्या बाहेरील खड्ड्यातच केलं जातं.
राधानगरी तालुक्यातील मौजा अर्जुनवाडा या गावाने गेली ऐंशी वर्ष एक गाव एक गणपती ही परंपरा जोपासलेली.
आहे. कोणतेही डॉल्बी किंवा लेझरचा झगमगाट न करता अतिशय पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये ही परंपरा दरवर्षी इथले ग्रामस्थ जोपासत आहेत.
इथल्या ग्रामस्थांचं खरोखर कौतुक आहे. यापुढेही अशीच परंपरा जोपासून वेगवेगळे उपक्रम इथल्या ग्रामस्थांनी राबवावेत अशी त्यांना विनंती. राधा राधानगरी प्रशासनाच्या वतीनं त्यांचं जाहीर अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.